हिवरा संगम येथील शेतकऱ्यांनी फिरवला तीन एकर हरभरा पिकावर नांगर. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील अल्पभूधारक शेतकऱ्यांनी तीन एकर हरभरा पिकावर आज गुरुवारी नांगर फिरवला. महागाव तालुक्यात दिनांक सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस कोसळला. या अवकाळी पावसाचा फटका खरीप व रब्बी हंगामातील कापूस, तूर, ज्वारी, गहू, हरभरा यासह आदी पिकांना बसला. या अवकाळी पावसामुळे हिवरा संगम येथील अल्पभूधारक शेतकरी संतोष कदम यांच्या शेतातील हरभरा पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकरी संतोष कदम यांनी आपल्या शेत सर्वे नंबर एक्याण्णव एक ब मध्ये रब्बी पीक म्हणून मोठ्या आशेने पी के व्ही टू हरभरा पिकाची तीन एकर क्षेत्रात पेरणी केली होती. मात्र निघालेला हरभरा वाळून गेला तर काही हरभरा निघालाच नाही. त्यामुळे हरभरा पिकावर नांगर फिरवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली. तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे शासनाने या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकरी करीत आहे.
शेतकरी संतोष उत्तमराव कदम, माझं शे शेतसर्वे आहे एक्क्याण्णव एक ब हिवरा संगम. मी यावर्षी पी के व्ही टू हा हरभरा शेतात पेरला होता. एकरी सत्तर प्रमाण तीन एकर. दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला झालेल्या अवकाळी पावसामुळे पूर्णतः हा पीक खराब झालेला आहे आणि मी पंजी करून दुसरा हरभरा पेरण्याच्या तयारीतसुद्धा आहो. प्रशासनातील कोणताही अधिकारी, तलाठी, मंडलाधिकारी आत्तापर्यंत सर्वे करण्यासाठी आलेला नाही. तरी शासनाला मी अशी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब झालेल्या नुकसानीचा सर्वे करून आम्हा शेतकऱ्यांना मदत करावी, ही नम्र विनंती.